नमस्कार, महत्वाची राजकीय बातमी पाहूया. बडनेराचे आमदार रवी राणा आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटाचे आमदार संजय खोडके यांच्या संघर्षातून अमरावतीमध्ये उभारण्यात येत असलेल्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या इमारतीचे भवितव्य टांगणीला लागल्याचे आपल्याला चित्र पाहायला मिळत आहे. अमरावतीच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि त्याला संलग्न चारशे तीस खाटांच्या रुग्णालयाच्या उभारणीसाठी कोंडेश्वर नजीक आलियाबाद येथील एकोणवीस पूर्णांक एकोणतीस हेक्टर जागा मंजूर होऊन एक वर्षाचा कालावधी लोटलाय, पण अद्यापही या जागेवर प्रत्यक्षात वैद्यकीय महाविद्यालयाच्या इमारतीचे बांधकाम सुरू होऊ शकलेले नाहीये. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय दोन हजार चोवीस पंचवीस या सत्रापासून सुरू झालेत. प्रथम वर्षाकरिता शंभर विद्यार्थ्यांनी प्रवेशही घेतलाय. आता द्वितीय वर्षाची तयारी देखील वैद्यकीय महाविद्यालय प्रशासनाने सुरू केली आहे. सध्या जी जिल्हा स्त्री रुग्णालयाच्या परिसरामध्ये हे महाविद्यालय आहे, या महाविद्यालयासाठी मोठ्या इमारतीची गरज आहे, पण इमारतीच्या जागेवरनं सत्तारूढ महायुती सरकारमधील दोन आमदारांमध्ये संघर्ष उभा ठाकलाय. आमदार रवी राणा आणि आमदार संजय खोडके यांच्यातील संघर्ष काही नवा नाही. दोन हजार नऊ मध्ये बडनेरा विधानसभा मतदारसंघातून सुलभा खोडके यांना रवी राणा यांनी पराभूत केले. तेव्हापासून खोडके दाम्पत्य आणि राणा यांच्यात वितुष्ट आहे. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसने अमरावती लोकसभा मतदारसंघात नवनीत राणा यांना उमेदवारी दिल्यानंतर खोडके यांनी उघडपणे विरोध करत बंड पुकारले होते. त्यामुळे त्यांना पक्षातून निलंबित देखील करण्यात आलं होतं. संजय खोडके हे आता सत्तारूढ पक्षात आहे, तरीही राणा खोडके यांच्यामधला वाद अजून मिटलेला नाहीये. अशाच नवनवीन अपडेट्ससाठी पाहत रहा Jwaladeep News आणि चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.